जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे ज्या ज्या विद्यार्थी मित्रांनी पोलीस वाहन चालक साठी फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्यासाठी अगदी महत्वाची गोष्ट. अभ्यास तर प्रत्येक पेपरसाठी करावाच लागतो, ग्राउंड तर प्रत्येक पेपरसाठी देणं आहेच, पण पोलीस वाहन चालक पदासाठी एक वेगळा इव्हेंट आहे तो म्हणजे चालक पोलीस शिपाई पदासाठी कौशल्य चाचणी, ड्रायव्हिंग टेस्ट त्याला असं म्हणतात, बरोबर. तर याच्यामध्ये नक्की कशा पद्धतीने ड्रायव्हिंग टेस्ट असणार आहे पोलीस वाहन चालक पदासाठी, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. हा जी आर आहे सहा जून दोन हजार चोवीस चा, त्यामुळे नुकताच पडलेला जी आर आहे. ही जी माहिती आहे याच्यावर आधारितच तुम्ही ड्रायव्हिंग टेस्टची तयारी करायची आहे, सराव करायचा आहे. तर जास्त वेळ वाया न घालवता जाणून घेऊयात आपण नक्की तुम्हाला कशा पद्धतीने गाडी चालवायची तिथं गेल्यावर. इथं आपण कशीही गाडी चालवतो, सिग्नल वगैरे फॉलो करत नाही, कुठूनही कशीही गाडी दामटतो, पण इथं तसं करायचं नाही आपल्याला. इथं काय आहे तर तुम्ही पाहू शकता. तर बघा, चालक पोलीस शिपाई पदासाठी कौशल्य चाचणी, शारीरिक चाचणी झाल्यानंतर शारीरिक चाचणीत किमान पन्नास टक्के गुण मिळवून लेखी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना, म्हणजे ज्या ग्राउंड झाल्याच्या नंतर किमान पन्नास टक्के ग्राउंडला मार्क्स पडणं आवश्यक आहे, म्हणजे लेखीसाठी पात्र होतील, ठीक आहे, त्या उमेदवारांना वाहन चालविण्याची कौशल्य चाचणी खालील प्रमाणे द्यावी लागणार आहे. सदर दोन्ही चाचण्यांमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी एकत्रित किमान चाळीस टक्के गुण मिळवणं अनिवार्य आहे. आता इथं जाणून घेणं गरजेचं आहे आपल्याला की कमीत कमी चाळीस टक्के गुण तुम्हाला उत्तीर्ण या ड्रायव्हिंग टेस्ट मध्ये पास होण्यासाठी पाडायचे आहेत. पण ह्याच्यात जे मार्क्स पडणार आहेत ते मार्क्स मेन काउंटिंगला गृहीत धरले जाणार नाही. जेव्हा म्हणजे मेरिट लिस्ट वगैरे लागल तेव्हा हे मार्क्स अजिबात गृहीत धरत नाही. हे मार्क्स फक्त तुम्हाला पास करण्यासाठी आहेत की तुम्ही ड्रायव्हिंग टेस्ट मध्ये पास झालात, आता तुम्ही पुढे जाऊ शकता लेखीला, तर यासाठी हे मार्क्स असतात. हे मार्क्स मेन ह्याच्यामध्ये गृहीत धरले जात नाहीत, ठीक आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही पाहू शकता कौशल्य चाचणीमध्ये पुढील चाचण्यांचा समावेश असेल. हलके मोटर वाहन चालविण्याची चाचणी पंचवीस मार्काला असते आणि जीप प्रकारातील वाहन चालविण्याची चाचणी पंचवीस मार्क, पंचवीस अधिक पंचवीस पन्नास मार्कांची टेस्ट असेल तुमची. तर कौशल्य चाचणी ही केवळ एक अर्हता चाचणी असून कौशल्य चाचणीत मिळालेले गुण गुणवत्ता यादी तयार करण्यासाठी विचारात घ्यावयाच्या एकूण गुणात समाविष्ट केले जाणार नाही. ते मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की शेवटी आपले जे मेरिट लिस्ट काढतात त्याच्यामध्ये हे गुण अजिबात धरले जात नाही. वाहन चालविण्याची कौशल्य चाचणी घेण्याकरिता समितीमध्ये प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांचा समावेश असेल. बरं, लक्षात ठेवायचे तुम्हाला दोन गाड्या तिथे चालवायच्या आहेत. हम्म.
हलकं मोटर वाहन चालवणं आणि जीप प्रकारातील वाहन चालवणं. मग तुम्हाला एक आठ आठ सारखा तुम्हाला जो आठ सर्कल असतो आठचा तो तुम्हाला व्यवस्थित पार करायचा असतो, कुठेही लाईनला टच करा करून द्यायचा नसतो. त्याच्यानंतर तुम्हाला सी आकारात सी आकारात गाडी चालवून दाखवावी लागते. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चढावर गाडी थांबवण्यासाठी तिथं बरोबर सगळीकडे कॅमेरे वगैरे लागलेले असतात, चढावर जाऊन गाडी तिथं थांबवून ठेवायची असते. मग तुम्हाला तिथं ब्रेक आणि क्लच कशा पद्धतीने मॅनेज करायचे तुम्ही त्याचा सराव करायचा आहे. आणि चौथी टेस्ट आहे समांतर पार्किंग करायची आहे तुम्हाला. एक गाडी ऑलरेडी उभी असेल तर आपली गाडी नेऊन समांतर पार्किंग तिथे तुम्हाला करायची आहे. तर या टेस्ट तुम्हाला या दोन गाड्या चालवून, एक गाडी दोन टायमिंगला असते, म्हणजे चार टेस्ट तुमच्या आहेत याच्यामध्ये. आठ काढणं, सी मध्ये गाडी चालवणं, समांतर पार्किंग करणं आणि चढावर गाडी थांबवणं. तर हे पन्नास मार्काला आहेत. याच्यामध्ये कमीत कमी चाळीस टक्के गुण मिळाले तरच तुम्ही लेखी परीक्षेसाठी पुढे पात्र होऊ शकता. पण हे गुण फायनल मार्कमध्ये गृहीत धरले जात नाहीत. तर आजचा व्हिडिओ अगदीच महत्वाचा आहे, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थी मित्रापर्यंत ही माहिती शेअर करा, कारण खूप असे नवीन विद्यार्थी मित्र आहेत की पहिल्यांदा टेस्टला जाणार आहेत, पहिल्यांदाच त्यांना माहितीच नाही की कशी गाडी असते किंवा गाडी कशा पद्धतीने आपल्याला चालवून दाखवायची असते. तर व्हिडिओ शेअर करायचा, आवडला तर लाईक करायचा आणि अजून कशावर व्हिडिओ हवाय ते मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. Wish all the best. Jai Hind.